हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बेरीज करायला शिकणार आहे. बेरीज कशी करायची, addition berij. तर <clears throat> पहा, अशा इथे 4 संख्या दिल्या, इथं 2 दिल्या, इथं 3 संख्या दिल्या आणि इथं 4 दिल्या. आता बऱ्याच मुलांना याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो, तर मग कसं करायचं याला, हे 4 संख्या आहेत तर आपण याला थोडं खुल्लं खुल्लं लिहू. ठीक आहे, 2 4 3 5. ठीक आहे, त्याच्यानंतर हे 34 आहे, इकडून लिहायचं 34, इथं 4 आणि इथं 3. त्याच्यानंतर 257 आहे. हा बरोबर, एका संख्येच्या खाली एक संख्या लिहायची, 7 इथं 5 आणि ह्या संख्येच्या खाली 2. त्याच्यानंतर 3846, 3846 म्हणजे आपल्याला काय लिहायचे, 4 6 4 8 आणि इथं 3. पहा बरोबर, मी जिथं एकक आहे तुम्हाला लिहायचं तर असं एकक, दशक, शतक, हजार असं करून पण लिहू शकता. ही हजार स्थानाची संख्या असल्यामुळे हजारापासून सुरुवात केली. ही एकक दशक आहे तर दशकपासून सुरुवात केली. ही एकक दशक शतक आहे तर शतकपासून मी सुरुवात केली इथून. आणि अजून एकक दशक शतक हजार आहे तर ही हजारापासून सुरुवात केली, एकक दशक शतक हजार. आता आपल्याला याची बेरीज करायला सांगितलेलं आहे, तर <clears throat> बेरीज करायची. 5 आणि 4 9, 9 आणि 7 16, 16 आणि 6 22, 22ला आपण 2 घेऊ, हातच्याले इथे 2 वरी लिहा किंवा खाली लिहा. 2 आणि 3 5, 5 मध्ये ह्या हे 2 आपल्याला मोजायचे का, 2 मध्ये 3 मिळवले 5 होतात, 5 मध्ये 3 मिळवले 8 होतात, 8 मध्ये 5 मिळवले 13 होतात आणि 13 मध्ये जर 4 मिळवले तर 17 होतात. 17ला 7 घ्यायचे, हाताला 1 इथं द्यायचे. त्याच्यानंतर 4 मध्ये 1 मिळवले 5 होतील. हे एक हातच्याचे मोजायचे का आपल्याला, 4 आणि 1 5, 5 आणि 2 होतात आपले 7, 7 आणि 8 होतात आपले 15, 15ला 5 लिहायचे आणि हातचाला 1 इथं द्यायचे. आता 2 मध्ये हे हातचा 1 मिळवला 3, 3 मध्ये 3 मिळवले 6. मग याचं जे उत्तर आहे बेरीजेचं ते हे 6572. ठीक आहे, त्याचप्रमाणे पुढचं गणित करू. पुढचा प्रश्न लिहून घेतला. आता आपल्याला काय करायचं, हे 5 अंकी संख्या आहे म्हणजे एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आता आपल्याला हे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आहे, तर ही 10,000 पासून सुरुवात करायची. 10,000 इथं आहे, 7 2 4 7 2 0 6 ही संख्या लिहिली. आता हे बघितले एकक, दशक, शतक, हजार, तर हजारापासून सुरुवात करायची. तर इथं हजार आहे 6240. इथे एकक, दशक, शतक म्हणजे आपल्याला शतक, एकक, दशक, शतक इथून सुरुवात करायची 265.
आणि इथे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, म्हणजे इथे 10,000 पासून सुरुवात करायची. म्हणजे हे 10,000 इथे आहेत, इथून सुरुवात करायची. पहा, बरोबर लिहायचं एका खाली एक, नाहीतर तुम्हाला इथे पण चुकू नये. 10,000 पासून म्हणजे एक आणि एका खाली एक संख्या लिहायची, बरोबर लिहायची. 2, 3, 6. आता हे सगळ्यांची आपल्याला काय करायची? बेरीज करायची. बेरीज करताना आपल्याला काय करायचं? 6 6 12, 5 17, 17ला 7, हातचाला 1. आता 1 आणि 4 5 होतात, 5 आणि 6 7 11 होतात, 11 मध्ये 3 मिळवले 14 होतात, हातचाला 1. 2 आणि 1, 2 आणि 1 3 झाले, 4 5 6 7 8 9, हातचा आला नाही. ठीक आहे. 7 मध्ये 6 मिळवले 13 होतात, हातचाला 1 आणि 4 मध्ये 1 मिळवले 5, 5 आणि 1 6. ठीक आहे, अशा प्रकारे दुसरा प्रश्न झाला. चला, जे मोठे मुलं आहेत त्यांना एकक, दशक, शतक, हजार लिहायची काही गरज नाही. ही 3 आकडी संख्या आहे तर 3 आकडी संख्या असं लिहायची. ही 4 आकडी संख्या आहे तर उलट लिहायचं आपल्याला, 1 2 0 2. ही 1 2 3 4 5 अंकी संख्या आहे, उलट लिहायचं. ठीक आहे, बरोबर एका खाली एक संख्या घ्यायची. हे 2 घेतले आणि हे 3 इकडे. त्याच्यानंतर पण ही 5 अंकी संख्या आहे, 1 2 3 4 5 अंकी आहे, तर याच्यासारख्याच बरोबर लिहिलं चालते किंवा उलट लिहा. 3 5 4 1 2. आता आपण बेरीज करायची. <clears throat> 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, 5 मध्ये 2 मिळवले 7 होतात, 7 मध्ये 3 मिळवले 10 होतात, 10 मध्ये 5 मिळवले 15. हातचाला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 5 आणि 4 9 होतात, 9 4 13, 13ला 3, हातचाला 1. 2 आणि 1 3, 3 मध्ये 2 मिळवले 5, 5 मध्ये 1 मिळवला 6, 3 मध्ये 2 मिळवले 5. पुढे मी 2 प्रश्न लिहून घेतले, ते आपण सॉल्व्ह करू. पहिली संख्या 2 5 0 4, त्याच्यानंतर ही संख्या उलटून लिहायची आपल्याला, 3 4 2 3. त्याच्यानंतर अजून पुढची संख्या आपल्याला उलटून लिहायची, 5 2 6. आणि संख्या लिहिताना बरोबर एका खाली एक लिहायची आहे, थोडी लाईन सोडून आपल्याला सगळं लिहायचं आहे. आणि शेवटी 2 अंकी संख्या आहे, 5 आणि 5. आता सगळ्यांची बेरीज करायची. 5 आणि 5 10, 10 आणि 4 14, 14 आणि 3 17. हातचाला 1, 4 आणि 1 5, 6 7, 7 आणि 5 12ला 2, हातचाला 1. 5 आणि 1 6, 7 8, 8 आणि 6 14, 14ला 4, हातचाला 1. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 आपल्याला लिहायचे.
पुढचा आपला हा प्रश्न आहे. ही संख्या पहिले लिहिता 2 4 3. त्याच्यानंतर इथे 60 आहे, दोनच आकडी संख्या आहे, उलटून लिहायचे, पहिले हे 0 लिहायचे, नंतर हे 6 लिहायचे. त्याच्यानंतर ही 4 आकडी संख्या आहे, 4 1 2 3. त्याच्यानंतर ही संख्या लिहायची 0 3 4 3. आता हे सगळ्यांची बेरीज करायची. 3 आणि 4 7 होतात, 6 आणि 4 10, 1 11, 12 13 14ला 4, हाताला 1, 4 आणि 2 6, 7 8, 8 आणि 1 9, 3 आणि 3 6. ठीक आहे, अशा प्रकारे मी काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. एक प्रश्न देतो, तो सॉल्व्ह करा. 5 3 2 6 2 5 0 1 4 2 3 3 हा प्रश्न करायचा आहे. याचं उत्तर मला जर व्हिडिओ समजला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.